नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मस्त अशी चमचमीत झणझणीत गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी, जी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि फक्त वासानेच भूक नसणारी व्यक्ती देखील जेवायला बसतील एवढी ही सुपर टेस्टी मजेदार भाजी आज आपण बनवणार आहोत. हा माझा आजचा बेत बघून तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. मस्त अशी चमचमीत शेवग्याची भाजी, शेवग्याचं सूप, ज्वारीची भाकरी, भात, वा मस्तच असा बेत होणार आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आता 4 व्यक्तीच्या भाजीकरिता मी पाव किलो शेंगा घेतल्या आहेत. तर या शेंगा घेताना बघा या पद्धतीने घ्यायच्या, म्हणजे जास्त बारीकही नसाव्यात आणि जास्त जाडही नसाव्यात, कारण जास्त जाड घेतल्या तर त्या निब्बर असतात आणि चवीलाही थोड्या कडसर लागतात आणि एकदमच बारीक घेतल्या तर त्या कवळ्या असतात, त्यांच्यामध्ये हवा तसा गर निघत नाही. आता या शेंगा मी पहिले स्वच्छ धुवून घेतल्या आणि नंतर या पद्धतीने कट करून घेतल्या. म्हणजे काय होते, यांच्या या शिरा असतात ना कडक, त्या थोड्याशा निघतात. शेंगा एका साईडने थोडीशी कट करायची, नंतर अशा पद्धतीने ओढायची, म्हणजे हिची थोडी जाड शीर असते ना ती निघते. पण हिची जास्त साल काढायची नाही, कारण सालीमध्ये पण तेवढेच गुणधर्म असतात, त्यामुळे जास्तही साल काढू नका. आणि आणखी एक टिप्स म्हणजे जास्तीच जर साल काढली तर शेवग्याच्या शेंगा शिजताना त्यांचा गाळ होतो आणि त्या खातानाही व्यवस्थित खाता येत नाही, त्यामुळे साल जास्तही काढू नका. सर्व शेंगा मी व्यवस्थित स्वच्छ करून घेतल्या आहेत. आता आपण पुढील कृती करूया. त्याकरिता गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये टाकतीये अर्धा टेबलस्पून तेल. तेल गरम झालं की यामध्ये टाकतीये जिरं. जिरं छान असं फुललं गेलं की यामध्ये टाकूया आलं लसूणची पेस्ट. साधारण पाऊण चमचा मी वापरली आहे, त्यामुळे शेवग्याच्या सूपला टेस्ट अगदी छान येते. आता यामध्ये संपूर्ण कट करून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकूया. आता या आपल्याला फक्त 1 ते 1.5 सेकंदाकरिता तेलामध्ये व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. जास्तही परतू नका, नाहीतर मग शेंगा शिजायला त्रास देतील. तर मग शेंगा व्यवस्थित परतून झाल्या आहेत. आता यामध्ये टाकूया पाणी, कारण या शेंगा शिजायला पाणी तर लागणारच आहे, सोबतच आपल्याला सूपही हवं, त्यामुळे पाणी थोडं एक्स्ट्राचं वापरा आणि त्यातील काही सूप भाजीला देखील वापरणार आहोत. आता चवीनुसार मीठही टाकायचं आहे आणि थोडीशी हळदही टाकायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि कमी गॅसवर झाकण ठेवून या शेंगा शिजून घेऊया. लक्षात असू द्या, या शेंगा आपल्याला 70 ते 80% शिजवायच्या आहेत. शेंगा शिजतायत तोवर आपण वाटणाची तयारी करूया. त्याकरिता एक लोखंडी तवा गॅसवर ठेवला. आता त्यावर हा कांदा भाजून घेणार आहोत. तर साधारण 2 मोठे कांदे मी या पद्धतीने कट करून घेतले आहेत. आता कांदा परतण्यासाठी थोडंसं तेल टाकूया. तेल टाकल्यामुळे कांदा तव्याला चिटकणार नाही, कारण हा आपल्याला छान असा डार्क रंगावर परतून घ्यायचा आहे. जर कमी परतला तर भाजी थोडीशी गोड गोड लागते, त्यामुळे आपली भाजी छान अशी झणझणीत हवी याकरिता मस्त असा खमंग डार्क रंगावर परतून घेणार आहोत. तर थोडासा जाडसर कांदा वाटला तर त्यामध्ये कट करायचा आणि परतून घ्यायचा. तर बघा या पद्धतीने कांदा एकदम छान असा परतून घेतलेला आहे, त्यामुळे भाजीलाही रंग सुरेख येतो आणि चवही झणझणीत येते. आता हा एका ताटामध्ये काढून घेऊयात. पुन्हा एकदा सेम तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं. आता भाजणार आहोत अर्धा वाटी खोबऱ्याचे काप. त्याकरिता मी लांब लांब आणि पातळ असे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. खोबरं भाजत असताना गॅसची फ्लेम कमी ठेवा, कारण हे पटकन करपलं जातं. बघा एकदम छान अशी बदामी रंगावरती आपलं खोबरं परतून झालेलं आहे. आता हे देखील ताटामध्ये काढून घेऊयात. अजून तव्यावर थोडंसं तेल शिल्लक आहे, यामध्येच परतून घेऊयात 1 इंच आल्याचे काप, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा पांढरे तीळ. तुम्ही हवं असेल तर यामध्ये खसखस सुद्धा घालू शकता. एकदम कमी गॅसवर खमंग परतून घेऊया. साधारण अर्धा मिनिटात हे सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. हे देखील एका ताटात काढून घेऊया. आता सर्वात शेवटी परतून घेणार आहोत थोडीशी कोथिंबीर. तर यामध्ये मी जास्त तर कोथिंबीरच्या काड्या घेतल्या आहेत, कारण या काही भाजीमध्ये वापरत नाही. कोथिंबीरच्या काड्या परतल्यामुळे भाजीला छान अशी टेस्ट येते आणि कोथिंबीर सर्वात शेवटी परतल्यामुळे तव्यावर जे काही एक्स्ट्राचं तेल शिल्लक असतं ते देखील निघतं. त्यामुळे व्यवस्थित अशी कोथिंबीर सर्वात शेवटी परतून घ्यायची. कोथिंबीर छान अशी परतली गेली, ही देखील एका ताटात काढून घेतीये. आता आपलं संपूर्ण साहित्य छान असं थंड झालेलं आहे. लगेच मिक्सरला बारीक दळून घेणार आहोत. त्याकरिता मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये सर्वात अगोदर फक्त खोबऱ्याचे काप, आलं लसूण आणि तीळ त्यासोबत मिक्सरला फिरून घेऊया. तर बघा या पद्धतीने मी हे मिक्सरला दळून घेतीये. यामुळे खोबरं असं पटकन दळलं जातं. आता यामध्ये टाकूया कोथिंबीर आणि कांदा. खोबरं हे आधीच दळून घ्या, त्यामुळे आपला मसाला पटकन दळला जातो, जास्त काही वेळ लागत नाही. आता यामध्ये अर्धा कप पाणी टाकूया. पाणी जसं तुम्हाला लागेल तसं टाकू शकता. तर बघा या ठिकाणी माझ्या या स्वरूपाचं वाटण तयार झालेलं आहे. हे वाटण तुम्ही बनवून फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवस स्टोअर करू शकता, अगदी मस्त राहतं. हे वाटण वापरून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य आणि फळभाज्या बनवू शकता. एवढ्या वेळात आपल्या शेंगा देखील शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करते.
आणि हे एका भांड्यात काढून घेते. तर बघा, या पद्धतीने आपलं सूप देखील तयार झालं आहे. शेंग देखील व्यवस्थित शिजलेली आहे. बघा, मी तुम्हाला दाबून दाखवते. बघा, छान अशी 70 ते 80% शेंगा व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता मी पुन्हा एकदा सेम कढईत गॅसवर ठेवली. यामध्ये टाकते 2 टेबलस्पून तेल. तेल या ठिकाणी थोडं कमी जास्त तुम्ही वापरू शकता. तेल गरम झालं की लगेच आपण तयार केलेलं वाटण टाकूया. वाटण दळत असताना मी पाणी थोडं कमीच वापरलेलं आहे, यामुळे वाटण परतण्याचा वेळ कमी लागतो, ते व्यवस्थित आणि कमी वेळात परतलं जातं. तर आता या वाटणात तेल सुटत नाही ना तोपर्यंत हे परतून घ्यायचं. यावेळी गॅसची फ्लेम कमी ठेवायची, नाहीतर हे वाटण कढईच्या बुडाला चिटकू शकतं. त्यामुळे मी हे सतत हलवत आहे. तेल सुटेपर्यंत परतून घेतेय. बघा, वाटणाचा कलर चेंज झालाय, थोडासा डार्क कलर आलाय. तेल देखील छान असं सुटलंय. कढई देखील या वाटणाला सेपरेट सोडते, यावरूनच लक्षात आलं असेल ते व्यवस्थित परतलं गेलंय. आता यामध्ये काही सुके मसाले टाकूया. 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा काळा मसाला किंवा गोडा मसाला. सर्वात शेवटी यामध्ये 1 चमचा धने पावडर टाकतीये. हळद मी वापरली नाहीये, कारण सूप बनवताना देखील आपण हळद वापरलेली आहे, कारण सूपचं पाणी या भाजीमध्ये वापरणार आहोत. आता यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकताना सुद्धा लक्षात ठेवा, आपण सूप बनवताना थोडंसं मीठ वापरलेलं आहे. व्यवस्थित परतून घेऊया. मसाले व्यवस्थित परतले जावे याकरिता यामध्ये टाकूया अर्धा कप पाणी. पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत हे मसाले परतून घ्यायचे. यामुळे मसाल्याचा संपूर्ण कच्चेपणा निघून जातो आणि भाजीला टेस्ट अगदी छान येते. आपले मसाले परतून झाले आहेत. आता यामध्ये शिजून घेतलेल्या शेंगा आणि त्यासोबतच सूप संपूर्ण टाकूया. लक्षात ठेवा, या शेंगाचं सूप या भाजीमध्ये आपल्याला वापरायचं आहे, त्यामुळे भाजीला टेस्ट आणखीन जास्त छान येते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यावेळीला तुम्हाला रस्स्याची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे ते तुम्ही ठरवून घ्या आणि त्यानुसार यामध्ये पाणी वापरा, कारण शेंगा तर आपल्या ऑलरेडी शिजले आहेत. फक्त या रश्श्याला 1 ते 2 उकळी काढून घ्यायची, त्यामुळे पाणी थोडं बेतानं किंवा अंदाजानेच वापरा. तर बघा, या स्वरूपाची मी या भाजीला कन्सिस्टन्सी ठेवली आहे. ही भाजी मी भाकरीसोबत खाणार आहे, त्यामुळे रस्सा थोडा जास्त ठेवला आहे. तर बघा, काही वेळानंतर भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरमुळे भाजीला टेस्ट छान येते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तयार आहे आपली चमचमीत झणझणीत गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी. तरी तर खूप छान आलेली आहे.
मस्त गरमागरम भाकरीसोबत मी हे सर्व करणार आहे. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि भाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजूनही माझ्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा अशाच नवनवीन आणि मजेदार रेसिपीसाठी. परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. Thank you video बघितल्याबद्दल.